नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील जोगवडी या ठिकाणी. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील नामांकित फाटी म्हणून ज्या फाटीची ओळख आहे ती म्हणजे जोगवडीची फाटी. या ठिकाणी दिनांक दहा ऑक्टोबर रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. डॉक्टर सतीश भोसले.
आपण स्वतः आयोजक आहात का?
हो, आयोजक आहे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? ह्या मैदान किती तारखेला संपन्न होणार आणि कशानिमित्त मैदानाचं आयोजन केलं आहे?
मैदान हे मैदान विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त ठेवलेलं आहे आणि हे मैदान दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे.
बरं दादा, मागच्या वेळेस किती तारखेला हे मैदान संपन्न होणार होतं?
चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार होते.
बरं, काय झालं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलेलं आहे.
बरं, त्यावेळेस बैलगाडी मालकांनी कसा प्रतिसाद दिला होता? किती गाड्यांची नोंद झाली होती?
जवळपास चारशे ऐंशी गाड्यांची नोंद झालेली होती.
बरं, आणि आता सध्या इथली स्थिती कशी काय? आज दिनांक आहे मित्रांनो सहा ऑक्टोबर, वातावरण कसं आहे इथलं?
इथं वातावरण चांगलं आहे, पाऊस वगैरे काल पडलेला नाही बिलकुल.
बरं, तर आता मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला परवानगी मिळू शकते.
बरं, संबंधित परवानगी देणाऱ्या विभागातील विभाग अधिकाऱ्यांनी या मैदानाची पाहणी केली.
पाणी स सर्व पाणी करून गेलेले आहे.
बरं, आणि या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं कसं असणार आहे?
प्रथम बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा, दुसरं एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा, तिसरं एक्केचाळीस एकसष्ट हजार एकशे अकरा, चौथं एक्केचाळीस हजार एकशे अकरा, पाचवं एकतीस हजार एकशे अकरा, सहावं एकवीस हजार एकशे अकरा, सातवं अकरा हजार एकशे अकरा. आणि प्रत्येक फायनलला राहणाऱ्या गाडीस दोन डाली दिले जातील.
बरं, त्याचबरोबर क्वार्टर फायनलला कसं बक्षीस आहे?
क्वार्टर फायनलला पहिलं बक्षीस पाच हजार, दुसरं चार हजार, तिसरं तीन हजार, चौथं दोन हजार, पाचवं पंधराशे, सहावं अकराशे आणि सातवं अकराशे.
बरं, आणि त्यानंतर गट पास करणाऱ्या गाडीला?
गट पास करणाऱ्या गाडीला एक सन्मानचिन्ह, आकर्षित सन्मानचिन्ह दिले जाईल.
बरं, आणि त्याचबरोबर दादा प्रवेश फी किती आहे?
अकराशे रुपये प्रवेश फी आहे.
बरं, आणि आता कसा प्रतिसाद मिळतोय?
आता चांगला आजपासून नोंद चालू झालेली आहे.
बरं, आणि अजून मेगा पण होणार आहे का?
हो, मेगा होणार.
म्हणजे सेमी फायनलमध्ये तीन नंबरला उतरण्या गाडीला काय बक्षीस असणार आहे?
अकराशे रुपये प्रत्येक गाडी दिली जातील.
बरं, प्रत्येक गाडीला.
हो.
बरं दादा, आता काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
ही फाटी चांगली आहे पाळण्यासारखी. गाळा मालकांना आणि चालकांना विनंती आहे की लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत मोरगाव परिसरातील प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना गरुडे. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, काय सांगाल मैदानाचं आयोजन नियोजन सुंदर असं केलं आहे आयोजकांनी, काय सांगाल कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
अ, तयारी पूर्ण म्हणजे फाटीची झालेली आहे आणि मैदान पळायला चांगलंच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बक्षीस भरपूर आहेत.
चांगलं ते भरपूर बक्षीस.
चांगल्या प्रकारे बक्षिसाचा क्रम क्वार्टर, मेगा आणि गट पास करणाऱ्या गाडीला सन्मानचिन्ह म्हणजे एकदम उत्तम प्रकारे नियोजन केलेले त्यांनी.
खाली झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे
कालिदास आप्पा घाटे आणि आपल्या तालुक्याचे बाळासाहेब कोमने,
आणि समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक मयूर तळेकर विंग, प्रवीण घाटे पटरवाडी आणि आपल्या तालुक्याचे तुषार नाळे.
खाली पट्टी आहे का?
हो, खाली सुट्टीला पट्टी, हा एस टी सीचा खाली एक कॅमेरा आहे आणि दोन्ही साईडला निकाल रेषेवरती दोन कॅमेरे आहेत.
कॅमेरा आहे? निकाल रेशो किती कॅमेरे? सेमी फायनल फायनलला लॉबीसाठी ड्रोन उपयोगात आणला जाईल का?
हो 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 शंभर टक्के लॉबीसाठी ड्रोनचा वापर केला केला जाईल आणि पुढचा निकाल तो कॅमेऱ्यात बघून दिला जाईल.
कॅमेऱ्यात बघून दिला जाईल.
हो,
त्याचबरोबर नाना, मैदानाच्या पश्चिमेच्या बाजूला ज्या विहिरीत लांब आहेत पण त्याची जसे इथून मागं मैदान झाली त्यावेळेस काळजी घेण्यात आली, त्याच पद्धतीने सुरक्षेच्या दृष्टीने सगळे उपाययोजना केल्या जातील.
शंभर टक्के आम्ही कुठल्याही बैलगाडी मालकाचं नुकसान होऊन देणार नाही, कारण आपण स्वतः बैलगाडी मालक आहे. आतापर्यंत हे सहावं मैदान आहे, पाच मैदान एकदम व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडले तिथं. आणि तसेच जे इथून पाठीमागचे आम्ही केली तसेच हे पण मैदान जे सुरक्षेच्या ज्या गोष्टी आहेत त्या साईडला पूर्ण बॅरिकेड लावणार, पूर्ण शंभर टक्के, त्या साईडला पन्नास टक्के राहील.
हां, बरं, शंभर टक्के. बरं,
आणि जे विहीर आहेत त्या थोड्या दूर आहेत पण तरी पण तिथं आम्ही ट्रॉली लावून, हो नेहमीप्रमाणे ट्रॉली अडथळा, हो
हां, नेहमीप्रमाणे आपल्या इथं जसे जिथं अडथळा वाटेल, पुढं काय अडचण वाटली तर मैदान सुरू होण्याच्या पूर्वी सगळे अडथळे अडीअडचणी दूर केल्या जातील का?
हो हो शं शंभर टक्के शंभर टक्के काहीच अडचण येणार नाही.
आणि त्याचबरोबर या मैदानाच्या संदर्भातल्या पावसाच्या अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपला दिले जातील का?
शंभर टक्के आम्ही जे आपले ग्रुप आहेत किंवा तुमचे चॅनल चॅनलच्या मार्फत आणि ते शंभर टक्के आम्ही अपडेट देऊ. कुठल्याही बैलगाडी मालकांचं नुकसान होणार नाही याची गॅरंटी आहे.
आता ओप इथं ओपनचे किती मैदान झाली?
ओपनचे तीन मैदान झालेत आणि आदतचे दोन मैदान झालेत.
दोन झाले. आता ओपनचा पल्ला किती असणार आहे?
साडेआठशे फूट पल्ला आहे.
परफेक्ट मोजल्यात, परफेक्ट.
परफेक्ट परफेक्ट टेप टाकून त्यामध्ये काही कमी जास्त होणार नाही.
खाली एका वेळेस किती गट बसू शकतात
गट दहा बसू शकतात एका वेळेस सहज.
आणि निकाल रेषे समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हे पुढं एक सातशे ते आठशे फूट जागा आहे. हा पुढं रोड आहे, पण आपण ते रोडला वर माती टाकणार आहे आणि पलीकडली चारी पण ते मैदानाच्या आदल्या दिवशी आपण क्लिअर का हो हो क्लिअर करणार.
माती टाक बुजून सगळं क्लिअर केलं जाईल. मित्रांनो, सगळ्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. त्या दिवशी मैदान आहे, त्या दिवशी ॲम्ब्युलन्स आहे,
ॲम्ब्युलन्स सरकार दवाखान्याची पण आहे, पिण्याच्या पाण्याचं सगळं म्हणजे जे आपल्या संघटनेने जे आपल्याला नियम घालून दिलेत, पिण्याच्या पाण्याचं असन, जनावरांचे डॉक्टर असतील. आता डॉक्टर तर काय घरचेच आहेत, त्यामुळं काय <laughs> विषयच नाही.
ते स्वतः स्वतः आयोजक
स्वतः ते आयोजक डॉक्टर आहेत आणि ते प्रत्येक मैदानात पण उपस्थित असतात आणि त्यांचं घरचंच मैदान आहे, त्यामुळं ते अडचणच येणार नाही.
ॲम्ब्युलन्स आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत.
हो, शंभर.
काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना नोंदी सण, कारण पाठीमागच्या वेळेस चांगला प्रतिसाद दिला होता, त्यावेळेस चांगला प्रतिसाद द्या आणि पावसाचं काय हे नाही, लवकरात लवकर नोंद करा, जेणेकरून संघटनेला आम्हाला एक नाही सहकार्य करा की गट लवकरात लवकर काढता येईल. काय होते ले शेवटच्या दिवशी नोंदीचं प्रत्येक वेळेस मी सांगत असतो की नोंद शेवटच्या वेळेस दिवशी करू नका तुम्ही, आधी दोन दिवस आहेत ना, काय होते सगळ्यांचं पायऱ्या झालेलं असतात तुम्ही किंवा ते मैदाना दिवशी तरी आदल्या दिवशी तरी लवकर करा. काय होते पाचच्या नंतर सगळ्यांचे अकाउंट ब्लॉक होतात, एकदम फोन येतात, सगळं आयोजक पहिल्यांदा ते आयोजन केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे लवकर नोंद करा.
चालते चालते, धन्यवाद नाना.
आणि सहकार्य करा.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष अभिभया तावरे पाटील. अभिभया नमस्ते.
नमस्ते.
अभिभया, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाचे आयोजन नियोजनाची तयारी सुरू आहे?
मैदानाचे आयोजन, कारण की पहिले एक चार पाच मैदान ह्या फाटीवर झालेली आहेत आणि चांगल्या प्रकारचं रान पळाय, वासरांना बैलांना सगळ्यांना हे रान चांगलं पळायला आहे.
बर,
अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुका यांच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे आणि त्यांनी पूर्ण त्यांनी सगळं मार्गदर्शन डॉक्टरांना केले.
त्याच पद्धतीने होणार आहे.
हा,
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावर निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
गटाला सेमीफायनलला बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, आ, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर गाडी बाद केली जाईल का?
हो, गाडी बाद केली जाईल,
त्याचबरोबर अ, गटाला समान गाड्या उतरल्या तर,
पुढे चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर
सेमीफायनलला समान गाडी उतरला तर चिट्टे उडवले जाईल, नाहीतर मग दोघात संगनमत केले.
संगनमत केलं जाईल. त्याचबरोबर खाली पट्टीच्या ठिकाणी अ, सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे तिथं कशी नियमावली असेल?
संघटनेचा नियम आहे, त्या संघटनेच्या नियमानुसारच खालच पण होणार.
त्याचबरोबर अ, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घ्यायला किती कालावधी असणार?
पूर्ण मैदानाचा कालावधी असेल पूर्ण.
जे ऑब्जेक्शन घेणारा व्यक्ती त्याला कसा नियम असणार आहे?
तो त्यांनी मोबाईलवर त्यांनी प्रूफ दाखवाय आणायचा, नंतर ते साध्य केले जाईल.
पुरावा. बरं, तीच. त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्याच्यानुसार.
मित्रांनो, लॉबी टचचा निर्णय असा आहे की लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने निर्णय असेल.
हा
त्याचबरोबर वेळोवेळी आपल्याकडनं या मैदानाच्या पावसाच्या संदर्भातल्या किंवा अन्य काही महत्त्वाचे अपडेट दिल्या जातील ना?
हा तुमच्या माध्यमातून किंवा बाकीच्या युट्यूबवरच्या माध्यमातून सर्व अपडेट तुम्हाला दिले जातील.
दिल्या जातील. त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने अं, बैलाच्या शिफ्टीत चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही नाही नाही, बादच दिली जाणार, कारण की ड्राय मध्ये पण बारामती तालुका संघटनेने निर्णय घेतला की ड्रायव्हर उभा राहिला तर त्याच्यावर सहा महिन्याची बंदी आणण्यात येते, कारण की एक ड्रायव्हरला बंदी आबा मदने यांनी केली होती, पण तसाच नियम इथं अजूनपर्यंत लागू आहे.
तसाच नियम असा राहणार आहे. बरं. या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भात?
कारण चौदा तारखेचं पावसामुळे मैदान कॅन्सल झालं होतं, पण आता दहा तारखेला चांगल्या प्रकारे मैदानाचं मैदान संपूर्ण वाढलेले आहे. सर्व गाडी मालक चालकांनी जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला व सर्व तालुका कमिटीला सहकार्य करावे.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक काका केसकर आहेत. काका नमस्ते.
नमस्ते.
काका, कशी काय पद्धत आता मैदानाची स्थिती, तुम्ही स्वतः पाहणी करायला आला?
फाटे एक नंबर आहेत.
हां,
पहिले इथं चार मैदान झालेले.
बरं, काय आव्हान आव्हान काय करताल?
जास्त जास्तीत जास्त गाडी मालकांनी नोंद घ्यावं.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या काळामध्ये आणि तात्यांचा सुंदर एक प्रसिद्ध बैल अ, पळत होता. अ, त्या अ, बैलाचे जे मालक होते रांगणे तात्या, अ, त्यांचे चिरंजीव आत्ताचे जोगवडी गावचे विद्यमान अ, सरपंच आहेत अ, दादा जाधव आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, म- मला माहीत नव्हतं एवढं तुम्ही अ, बैलगाडीतलं, म्हणजे जुनी परंपरा आहे तुमच्या घरात पण.
हम्म.
बरं, काय सांगाल आता आज अ, म- पुन्हा एकदा तुम्ही तेच मैदान घेताय, मागे जे जाहीर केलं होतं चौदा तारखेला.
नाही, चौदा तारखेला कसं नियोजन झालं, पावसाचं नियोजन जास्त झाल्यामुळं की बैलावाल्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही कॅन्सल केलं होतं.
बरं, आता आत्ताची दहा तारखेची कशी काय तयारी करण्यात आली?
आता दहा तारखेचं योग्य आहे, पाऊस नाही काय नाही, फाट्या बिट्या स्वच्छ आहे सगळे.
हं.
म्हणजे
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सगळ्यांना आव्हान असंच करेल की की सगळ्यांनी नोंद करावी लवकरात लवकर, की शेवटच्या दिवशी जेणेकरून लोड होतो, आधी दोन दिवस नोंद करून सहकार्य करावे.
हं. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
श्री सद्गुरू विश्वनाथ महाराज की, भैरवनाथाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.